आता स्वप्नील माझा पुतण्या हा पण नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे आणि लुंगारे घराण्यानं पूर्ण वेळ कंधारवासियांसाठी दिलेला आहे. तर आजचं राजकारण फार गमती, राजकारण हा एक वेगळा धंदा झालेला आहे. आज फिरते, आज मला किळस यायली या राजकारणाची की नको, यापासून आपण दूर जावं अशी एक मानसिकता माझी झालेली आहे. सुविधांचाच अभाव आहे आणि हेच खरं दुखणं आहे कंधारचं. एकही रस्ता नाही की ज्याच्या कडेला झाडं आहेत, मध्ये झाडं आहेत, वेळेवर पाणी येतंय, कोणताच प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कंधारमध्ये अंधारच या ठिकाणी आज आपल्याला बघायला मिळतं. जे राजकर्ते याला जबाबदार आहे. नगरसेवक निवडून आले जास्तीचे, पण नगराध्यक्ष आला नाही. त्यामुळं यांचा अगोदर टाळ चिपळ्याची गाठ ती काही पडली नाही, त्यामुळे विकास तसाच राहिला. तरी आर्थिक संपन्नता आधी अजून अजून म्हणजे यांचे पोटच एवढे मोठे आहेत की हे भरतच नाहीत. नाही, गेंड्याचं कातडं पांघरलेले हे राजकारणी आहेत. त्यामुळं कंधारला या लोकांनी सगळ्यांनी मिळून अंधारामध्ये लोटून दिलेला आहे. भुईकोट किल्ला आहे. ह्यांच्या जर डोक्यामध्ये थोडीफार अक्कल जर राहिली असती या राजकारण्यांच्या, की हा जे खोकेवाल्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मनामधला हा जो असल आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो उद्रेक बाहेर येईल. लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, कारण निवडणुकाचे वेगळ्या चुकीच्या वळणावर येऊन ठेपलेला आहे. तर पैसा बोलता आहे, इलेक्शन झाली की मग ते पैसा कसा काढायचा हा बाकीच्या गोष्टी सगळ्या होतात, त्यामुळे विकास हा बाजूला पडला जातो. तर मला थोडं लाज वाटते म्हणण्याच्या ऐवजी थोडं हसू येतंय, हसू येतंय म्हणण्याच्या ऐवजी थोडी शरम वाटते आपली आपली. कंधारमध्ये कुठं एवढी जुनी नगरपालिका जत्रा बनवून टाकली आणि राजकर्त्याने कंधारची नगरपालिका, थोडी लाज वाटू द्यायला हवी यांना. एसी नाही, ते थंड सावली आहे, असं कंधार होतंय, असं करायला पाहिजे. एक कुठंतरी इगो आहे त्यांचा की आमच्याशिवाय कंधारचं पान हलत नाही, पण आता कंधारचं पान हलणार आहे यांच्याशिवाय. आणि स्वच्छ कंधार ही संकल्पना घेऊन आणि भ्रष्टाचार मुक्त कंधार ही संकल्पना घेऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या, माहिती आहे ज्याचे नियत साफ त्याचं सगळं साफ, नियत में खतरा तो झोली में फतरा, आमच्या नियतीमध्ये अजिबात खोट नाही. त्यामुळं कंधारचे मतदार आम्हाला यावेळी लाथाडणार नाहीत. फक्त मेलेल्याच्या टाळूवरली लोणी खाण्याची जी वापरलं, त्यांचे त्यांचे घरं भरून घेतले आणि कंधारचा विकास यांनी वाऱ्यावर सोडून दिला. कंधारच्या आजूबाजूला हायवे गेलेत, पण कंधार हायवेवर नाही. मार्फत महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून आम्ही कंधारमध्ये उद्योग आणणार आहोत. हे तरुण जे आहेत, जे बाहेर चाललेत, त्याला आम्ही ब्रेक लावू. कारखाना म्हणा, छोटासा का उद्योग म्हणा, आम्ही टाकून द्यायचा माणूस. उघडा डोळे बघा, नीट नीट बघा, कंधारमध्ये खूप अंधार पडलेला आहे, नीट बघा. एक घडी चुकली की 12 घड्या चुकतात. शनी संपली म्हणलं की ते 12 वर्ष शनी संपती, तसंही शनी आलेली संपून टाका आणि कंधारचा विकास हाच आमचा ध्यास. स्वच्छ कंधार, सुंदर कंधार, हरित कंधार आणि भ्रष्टाचार मुक्त कंधार करण्याची जबाबदारी आम्हा सर्वांवर राहील.
अडकोन Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सुरुवातीला मी चित्रा धोंडगे लुंगारे. आपण आता विचारलं की राजकीय पार्श्वभूमी, लुंगारे घराण्याला राजकीय पार्श्वभूमी खूप मोठी आहे. जवळजवळ माझ्या सासरे 25 वर्ष नगराध्यक्ष होते. त्यानंतर माझे मिस्टर नगराध्यक्ष होते 2 वर्ष, माझ्या जाऊबाई 2 वर्ष नगराध्यक्ष होत्या आणि आता स्वप्नील माझा पुतण्या हा पण नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. आणि लुंगारे घराण्यानं पूर्ण वेळ त्या लोकांसाठी किंवा कंधारवासियांसाठी दिलेला आहे. आजच्या राजकारणाचा जर विचार केला तर आजचं राजकारण फार गमतीचं झालेलं, सोयीचं राजकारण झालेलं आहे. अगोदर लोक समाजकारण करायचे, समाजकारणामधून राजकारण करायचे, पण आता राजकारणासाठी समाजकारण होत आहे. राजकारण हा एक वेगळा धंदा झालेला आहे आज. आणि खरंच मी 4-5 दिवस फिरते, आज मला किळस यायली या राजकारणाची की नको, यापासून आपण दूर जावं, अशी एक मानसिकता माझी झालेली आहे. आणि मूलभूत सोयींचा कंधारमध्ये खूप अभाव आहे हे मला खेदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं. एवढी जुनी नगरपालिका आहे पण मूलभूत सुविधांचाच अभाव आहे आणि हेच खरं दुखणं आहे कंधारचं. कारण कंधारमध्ये एकही रस्ता असा चांगला नाही, एकही चकाचक रस्ता नाही किंवा असं एकही रस्ता नाही की ज्याच्या कडेला झाडं आहेत, मध्ये झाडं आहेत, कुठं वेळेवर पाणी येतंय. कोणताच प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कंधारमध्ये अंधारच या ठिकाणी आज आपल्याला बघायला मिळतं. याचं कारण असं आहे की गेल्या 15-20 वर्षापासून जे राजकर्ते याला जबाबदार आहेत. आता तर 1-2 वर्षापासून प्रशासन आहे, पण प्रशासन पण प्रशासक आहेत, पण ते चालवणारे पण अगोदरचेच राजकर्ते ते होते. त्यामुळं लोकांचंही जोपासण्याचं काम झालं नाही असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. गेल्या 5 वर्षाखाली आमदार, आताचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे नगरसेवक निवडून आले जास्तीचे, पण नगराध्यक्ष आला नाही. त्यामुळं यांचा अगोदर टाळची पळ्याची गाठ ती काही पडली नाही, त्यामुळे विकास तसाच राहील. म्हणजे परिस्थिती तर चांगली आहे सगळ्यांची, पण कुठंतरी आर्थिक संपन्नता आधी अजून अजून म्हणजे यांचे पोटच एवढे मोठे आहेत की हे भरतच नाहीत. त्यामुळं आपण लोकांसाठी आहोत, लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, आपण त्यांच्याशी काहीतरी बांधील आहोत किंवा त्यांचे काही देणेदार आहोत, ही भावनाच मला वाटते हे निर्ढावलेल्या राजकारणाच्या मनामध्ये नाही. गेंड्याचं कातडं पांघरलेले हे राजकारणी आहेत. त्यामुळं कंधारला या लोकांनी सगळ्यांनी मिळून अंधारामध्ये लोटून दिलेलं आहे. हे खरेच जर राजकर्ते राहिले असते, आज हे आता तुम्ही आता जे बघितलं महाराणा प्रताप चौक ते शिवाजी चौक दुतर्फा छोटे छोटे दुकानं होते, बाजार गजबजलेला होता, लोकांची बाजारपेठ भरलेली होती. ठीक आहे, थोडंफार अतिक्रमण असेल तर तुम्ही समोरचं समोरचं काढायला हवं होतं, पण या लोकांनी पूर्वग्रह दूषित ठेवून राजकारणाच्या बद्दल द्वेष भावना मनात ठेवून पूर्ण ती बाजार पूर्ण म्हणजे पूर्ण दुकानं पाडून टाकून दिले, नेस्तनाबूत केले. तुम्ही आता जे सांगितलं का ऐतिहासिक वारसा हा कंधारचा भुईकोट किल्ला आहे, ह्यांच्या जर डोक्यामध्ये थोडीफार अक्कल जर राहिली असती या राजकारण्यांच्या, तर आज त्या किल्ल्यामध्ये सुद्धा आज कचेरी झाली असती, किल्ल्यामध्ये नगरपालिका झाली असती, किल्ल्यामध्ये बाजार सुद्धा झाला असता, म्हणजे शॉपिंग सेंटर सुद्धा किल्ल्यात झाला असतं. इतकी चांगली ती वास्तू आहे. किल्ल्याचं पुनरुज्जीवन करत आहेत. मध्यंतरी आमच्या तहसीलदार मॅडम, तहसीलदार सर, आमचे कंधारमधील काही सेवाभावी संस्था सगळ्यांनी मिळून या ठिकाणी मध्यंतरी किल्ल्या आपल्या कोटबाजारचे सरपंच साहेब या सर्वांच्या सहकार्याने किल्ल्यामध्ये स्वच्छता मोहीम म्हणजे चांगल्या प्रकारे संवर्धन किल्ल्याचं या ठिकाणी केलेलं आहे आणि ती थोडी कुठंतरी आशेची किंवा एक नवीन सुरुवात चांगली त्यांनी केलेली आहे असं मला म्हणावं. आता दोन प्रश्न आहेत. सर्वसामान्यांचा मुख्य प्रश्न असा आहे की त्याला स्वच्छता पाहिजे, त्याची नाली चांगली पाहिजेत, त्याला फिरायला रस्ते चांगले पाहिजेत, त्याच्या छोट्या लेकराला फिरायला छोटंसं गार्डन पाहिजे आणि यांना विरंगुळा म्हणून एखादं सभागृह पाहिजेत, चांगले चांगले पुस्तकं वाचायला आहे वाचनालय नगरपालिकेचं, पण त्यामध्ये काही राम नाही, कोणी जात नाही, त्याचं पाटी नाही, ते समोर दिसतच नाही वाचनालय कुठं आहे नगरपालिकेचं आहे. आणि दुसरी गोष्ट की व्यापाऱ्यांसाठी कुठंतरी सल आहे व्यापाऱ्यांच्या मनामध्ये, 100-150 खोकेवाले होते आमचे, त्यांचे दुकानं पाडून टाकले, तर ती एक थोडी असं वाटतं की ही ओसाड करून टाकली, ही सगळ्यांच्याच मनामध्ये सल आहे. आणि मला असं वाटतंय की हा जे खोकेवाल्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मनामधला हा जो हा सल आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो उद्रेक बाहेर येईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आमच्या बहुमत मिळेल. नगरपालिकेचा जर या ठिकाणी विचार केला आपण तर नगरपालिकेत स्वच्छता अजिबात नाही, लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, कारण निवडणुकाच वेगळ्या चुकीच्या वळणावर येऊन ठेपलेल्या आहेत की त्या वळणावर फक्त पैसा बोलता आहे. इलेक्शन झाली की मग ते पैसा कसा काढायचा हा प्रॉब्लेम त्या नगरसेवकांमध्ये आहे किंवा लोकप्रतिनिधीमध्ये आहे. मग तो पैसा काढायसाठी काय करायचं, तर मग बाकीच्या गोष्टी सगळ्या होतात, त्यामुळे विकास हा बाजूला पडला. तर मला थोडं लाज वाटते म्हणण्याच्या ऐवजी थोडं हसू येतंय, हसू येतंय म्हणण्याच्या ऐवजी थोडी शरम वाटते आपली आपली. कंधारमध्ये कुठं एवढी जुनी नगरपालिका कुठं मोबाईल सारखे म्हणजे फिरते शौचालय किंवा कंधारमध्ये हे शोभतं का?
सांगा मला, जत्रेमध्ये असतात ना फिरते शौचालय, जत्रेत आहेत ना. मी जत्रा आहे का? जत्रा बनवून टाकली आहे राजकर्त्याने कंधारची नगरपालिका. थोडी लाज वाटू द्यायला हवी यांना. काय बोलायचं काय? बाहेर किती गरमी राहू द्या, इथं आल्याबरोबर तुम्हाला एसीत बसले, एकदम एसीत आल्यासारखं वाटतंय, पण ऍक्च्युअली एसी नाही, ते थंड सावली आहे. असं कंधार होतंय. असं करायला पाहिजे. तुझे आहे तुझं पाशी का धुंडी तो आकाशी. या लोकांच्या मनात काम करायचंच नाही. एक कुठंतरी इगो आहे त्यांचा की आमच्याशिवाय कंधारचं पान हलत नाही. पण आता कंधारचं पान हलणार आहे यांच्याशिवाय. हरित कंधार, सुंदर कंधार आणि स्वच्छ कंधार ही संकल्पना घेऊन आणि भ्रष्टाचार मुक्त कंधार ही संकल्पना घेऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही या मैदानात उतरलेलो आहोत. आणि मला माहित आहे, ज्याचे नियत साफ त्याचं सगळं साफ. नियत में खतरा तो झोली में फतरा. आमच्या नियतीमध्ये अजिबात खोट नाही. त्यामुळं कंधारचे मतदार आम्हाला यावेळी लाथाडणार नाहीत. कंधारच्याच राजकर्त्यानं नगरपालिकेचा बट्ट्याबोळ करून टाकला. ग्रामपंचायत चांगली आहे हो. ग्रामपंचायतीत स्वच्छ स्वच्छ ग्रामपंचायती, स्वच्छ रस्ते, झाडं लावलेले, खरंच चांगले आहेत. कुरळ्याची बाजार चांगली. सोमवारचा बाजार जसा भरतो तसा कुरळ्याचा बाजार आहे, तशी आमचा बाजार झाला इथं ही दुकानं पडल्यामुळं. आणि साध्य काहीच झालं नाही, कोणाचंच साध्य झालं नाही. फक्त मेलेल्याच्या टाळूवरली लोणी खाण्याची जी काय म्हणतात त्याला परंपरा आहे, जे कसब आहे ते त्यांनी वापरलं, त्यांचे त्यांचे घरं भरून घेतले आणि कंधारचा विकास यांनी वाऱ्यावर सोडून दिला. मला असं वाटतं की कंधारच्या आजूबाजूला हायवे गेलेत, पण कंधार हायवेवर नाही, कंधार हायवेच्या बाजूला आहे. त्यामुळं इथले लोक, इथल्या तरुणी, इथले तरुण औरंगाबाद MIDC पुण्याला जातात, पण कंधारमध्ये साखर कारखाना किंवा असा मोठा उद्योग अजून तरी आला नाही. पण आमचा मानस तो आहे की खादी ग्रामोद्योगच्या मार्फत, नाबार्डच्या मार्फत, महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून आम्ही कंधारमध्ये उद्योग आणणार आहोत. पण अजितदादाच्या मार्फत आणि प्रताप पाटील चिखलीकरांच्या प्रयत्नाने आम्ही नक्कीच एक चांगला प्रोजेक्ट टाकू, चांगला कारखाना टाकू, जेणेकरून येथील लोक, हे तरुण जे आहेत, जे बाहेर चाललेत, त्याला आम्ही ब्रेक लावू.
नाही, नगरपालिकेमध्ये जे काय घरकुलांचा घरकुल आहे, जसं रमाई आवास योजना असेल किंवा पंतप्रधान आवास आणि मागील त्याला घर अशी ती योजना आहे, त्यामध्ये कुठंतरी असफलता याची वाटते आपल्याला?
हो हो, 100% असफलता आहे आणि त्याच्यात भ्रष्टाचार पण आहे.
आणि नगरपालिकेचा कारभार हा कसा आहे भाऊ, ज्याला वंदे मातरम काय माहीत नाही, ज्याला जनगण म्हणजे काय माहीत नाही, ज्याला सावधान म्हणजे काय माहीत नाही, ज्याला विश्राम म्हणजे काय माहीत नाही. ठीक आहे, मी मान्य करते महिलांना आरक्षण असावं, पण त्याच्यासोबत शिक्षणाची मर्यादा राहावी. ठीक आहे, अशाही काही अडाणी महिला असतात पण त्या सक्रिय असतात, स्वतः काम करतात. पण काही महिला अशाही आहेत, मला या ठिकाणी खेदानं म्हणावंसं वाटतंय की आमच्या ज्या नगराध्यक्षा होत्या त्यांचा कारभार त्यांचा मुलगा बघत होता, त्यांचे घरचे माणसं बघत होते, त्या स्वतः कधी काही करत नव्हत्या. मग अपयश येणारच ना. आम्ही कंधारचा इतका सुंदर परिसर आहे तो केला जर तर इतका सुंदर होत, आम्ही तिथं सुशोभीकरण करू, खालच्या गावांना धोका होणार नाही अशा पद्धतीनं चांगल्या एक्सपर्ट इंजिनियरांची मदत घेऊन किंवा त्यांचं म्हणणं ऐकून आम्ही तशा पद्धतीनं करू की जेणेकरून हा पाण्याचा बहाव आहे तो या वस्तीत जाणार नाही, हे पाणी दुसरीकडे कुठे वळवण्यात येईल काय किंवा काय करता येईल याचा आम्ही नक्कीच विचार करू. बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करू आम्ही. एखादा उद्योग आणू, मी आजच दुपारी पण बोलले होते, आता पण बोलते, खादी ग्रामोद्योगच्या मार्फत चांगला कोणता तरी मोठा उद्योग की जेणेकरून महिलांना घरीच बसून त्यांचा त्यांना रोजगार मिळेल त्यांना आज, कारण बाहेर जाऊन महिलांना शेतीत कामं करणं अवघड झालंय. त्यामुळं ज्या ज्या महिला कर्ज फेडू शकतात किंवा बचत गटामध्ये आहेत त्यांना 0% व्याजानं नाबार्डकडून आम्ही विनंती करून त्यांना त्या जर स्वतंत्र व्यवसाय करत असतील तर त्यांना स्वतंत्र पैसे देऊ आम्ही त्यांना व्यवसाय करायला, आणि सामुदायिक जर करत असतील तर तशा पद्धतीनं त्यांना कोणता तरी आम्ही कारखाना म्हणा, छोटासा का उद्योग म्हणा, आम्ही टाकून द्यायचा मानस माझा आहे.
या निवडणुकीमध्ये आपल्या कोण्या पक्षाचं आव्हान वाटते का?
कसं आहे भाऊ, आम्हाला आव्हान कोणाचं वाटत नाही, कारण आम्ही क्लीन आहोत आणि आमचा उमेदवार पण क्लीन आहे. कोरी पाटी आहे आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराची आणि आमचे 20ला 20 उमेदवार, मी तर 20ला 20 म्हणणार नाही, पण आमचं बहुमत नक्कीच येणार, 100% येणार. आव्हान कोणाचंही नाही आणि नाही पण म्हणू शकत नाही मी.
मतदाराला
भीती असावी माणसाला.
जे आता बीजेपी आणि जर आपल्या राष्ट्रवादीच्या युतीचा प्रस्ताव होता त्याचा तो
हां हां, ते आमदार साहेबांनी सांगितलं होतं त्यांच्या पण मुलाखतीमध्ये, मी पण आता सांगते ते की त्यांनी दोन पावलं मागे यायला तयार होते आमचे आमदार साहेब, की त्यांनी सांगितलं की मोठा भाऊ म्हणून जर बीजेपी आमच्याकडे आले बोलायला तर आम्ही दोन पावलं मागे यायला तयार आहोत आणि मतभेद कोणतेही असले तरी युती जर करायची असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, असा आमचा विचार होता. पण तसा काही विषय झालेला नाही, त्यामुळे आम्ही आमच्या आमच्या ह्याच्यावर या ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत.
युतीचा कुठेतरी फायदा झाला
शेवटी कसं आहे भाऊ, मूठ बंद करायची अशी ताकद होतेच ना, झालाच असता.
झालं असता.
झालाय असता. आणि आताही पण आमचा आम्ही कमकुवत नाहीत, युती नाही म्हणून आम्ही कमकुवत नाहीत.
मतदारांना आपलं आव्हान काय असणार?
मतदारांना मी आताही म्हणलं की उघडा डोळे बघा, नीट नीट बघा, कंधारमध्ये खूप अंधार पडलेला आहे, नीट बघा. आणि आज या ठिकाणी अजून एक गोष्ट मला सांगायची, ज्यावेळी असंच होतं, असंच वातावरण होतं, सेम असं वातावरण, लोकांमध्ये असंतोष होता पण लोक बोलून दाखवत नव्हते, इतकी एखाद्याची जरब होती. त्या काळामध्ये माझ्या मिस्टरांनी आघाडी केली होती, कंधार शहर विकास आघाडी. त्यावेळी 13च नगरसेवक होते, 13चीच नगरपालिका होती. तर 13पैकी 9 उमेदवार आपले निवडून आलेले होते, छत्री निशाणी होती आमची. आणि त्यावेळी आम्ही आत्ताचे जे जे स्वतःला हे समजतात की मी सर्वे सर्व आहे, माझ्याशिवाय कंधारचं पान हलत नाही, त्यांचा आम्ही 14 मतांनी पराभव केला होता. या माध्यमातून माझ्या कंधारमधील माझ्या मायाबहिणी, माझ्या मैत्रिणी, माझ्या ताई, माझ्या सख्या, माझे सर्व बंधू आणि माझे भावंड या सर्वांना मी आवाहन करते की आपल्याकडं मन आहे, एक घडी चुकली की 12 घड्या चुकतात, किंवा एखाद्या वेळेस शनी संपली म्हणलं की ते 12 वर्ष शनी संपती, तसंही शनी आलेली संपून टाका, तुम्हाला चांगले दिवस दाखवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल. आणि येणाऱ्या 2 तारखेला आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्वप्नील सहित 20 उमेदवारांना प्रचंड बहुमताने घड्याळाच्या पुढे बटन दाबावं आणि प्रचंड मताने निवडून आणावं. आणि कंधारचा विकास हाच आमचा ध्यास. स्वच्छ कंधार, सुंदर कंधार, हरित कंधार आणि भ्रष्टाचार मुक्त कंधार करण्याची जबाबदारी आम्हा सर्वांवर राहील. पुन्हा आपल्या चरणी साष्टांग दंडवत घालून मी आपणास पुन्हा एकदा विनंती करते की आपण घड्याळाच्याच बटनाच्या पुढे बटन दाबावं आणि कंधारची वैभवशाली परंपरा आपण राखावी, एवढी या ठिकाणी विनंती करते आणि माझे 2 शब्द संपवते. जय क्रांती, जय राष्ट्रवादी.